जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एकोणीस सप्टेंबर भगवंताचे होण्यानेच काळाच्या पलीकडे जाता येते बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते आपल्या जीवनाचा सारखा विकास होतो आहे म्हणून आपण आज जिथे आहोत त्याच्या मागे काल होतो आणि आज जिथे आहोत त्याच्या पुढे उद्या आपण जाऊ हे जरी खरे तरी आज आपण जे करायला पाहिजे ते न केले तर एखाद्या वेळी उद्या मागे जाण्याचा प्रसंग आपल्यावर येईल पुढचा जन्म हा आपल्या जन्मातूनच निर्माण होतो तेव्हा आपण आज चांगले असलो तर अंते माती सा गती या नियमाप्रमाणे पुढचा जन्म आपल्याला चांगलाच येईल काळ मुख्यतः तीन प्रकारचा असतो कालचा आजचा आणि उद्याचा जो काळ होऊन गेला तो काही केले तरी परत येणार नाही म्हणून त्याची काळजी करू नये एखाद्याचे कोणी गेले तर आपण त्याला असे सांगतो की अरे एकदा गोष्ट होऊन गेली आता काय त्याचे आता दुःख न करणे हेच बरे हे जे तुम्ही लोकांना सांगता तसे स्वत वागण्याचा प्रयत्न करा मागे होऊन गेल्याची विवेकाने विस्मृती पाडता येते तसेच पुढे काय होणार हे होणारच म्हणून स्वस्थ बसावे मागची आठवण करू नये किंवा गेल्याचे दुःख करू नये आणि उद्याची किंवा होणाऱ्या गोष्टींची काळजी करू नये सध्या आपल्याला कालाच्या पलीकडे जाता येत नाही आणि काळाच्या पलीकडे गेल्याशिवाय भगवंत मिळणार नाही अशी अवस्था आहे जगात घडामोडी सारख्या होत आहेत आणि आपली तळमळ मात्र कायम आहे आपल्याला जी तळमळ लागते ती आपल्या अपुरेपणामुळे अपूर्णतेमुळे लागते कोणीही मनुष्य जन्माला आला की भगवंताला आनंद होतो कारण सत्य सत्यस्वरूप प्रत्येकाला कळावे अशी भगवंताची इच्छा आहे आणि हे कार्य फक्त मनुष्य जन्मामध्येच शक्य आहे यासाठी भगवंत आपल्याला समजण्यासारखा आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे याकरिताच आपल्याला भाव इच्छा तळमळ आज मनातून उत्पन्न व्हायला पाहिजे पुष्कळ चांगला स्वयंपाक केला आणि मीठ घालायचेच राहिले तर काय उपयोग भाव जर तुळजा ठेवला तर भजन चांगले झाले असे कसे मनावे? भक्तीचे नऊ मार्ग सांगितलेले आहेत त्यातला कोणत्याही एकाचेच पूर्ण भाव ठेवून परिशिलन केले तरी त्यात बाकीचे आठ येतात आपल्याला जे कळले ते आपल्या आचरणात आणावे हे खरे ऐकणे होय जो आपल्या रक्ता मासात मिसळतो आणि रोजच्या वागण्यात आणता येतो तोच खरा वेदांत होय आणि आपल्या कर्तव्यामध्ये भगवंताचे स्मरण ठेवणे हेच सर्व वेदांताचे सार आहे बोधवाक्य वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्रीराम आणि श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद